तुझी मागवडती झापडची
मित्रांनो, स्वागत आहे आपले महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर.
त्याला नाही काय बोचच्या पाहिजे.
तर मंडळी, आपला लाडका बकासूर 17 तारखेला नक्की कोणासोबत पळणार व कोठे पळणार?
इकडे स्टॉप.
चला तर मंडळी, आपण पाहूया आपल्या लाडक्या बकासूर कोठे पळणार. भव्य दिव्य bailgada sharyat Ashadhi Ekadashi निमित्त विठ्ठल केसरी मौजे कातर खटाव या मैदानावर आपला लाडका बकासूर व रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा ही जोड पळणार आहे आणि रणजित सरांची इच्छा पूर्ण करणार. आपला सरांचा सर्जा असाच पळत राहो व मालकाचं नाव मोठे करावं ही आपली अपेक्षा. बकासूर आणि सर्जा ही जोडी आपल्याला कायम सोबत पळताना दिसावी, पब्लिकची इच्छा पूर्ण करावी.
तुझी मागवडती झापडची पडवड त्याला त्याला नाही काय बोचच्या पाहिजे.
तर मंडळी, आपल्या लाडक्या बकासूरची आणि सर्जाची गाडी पळताना कशी दिसेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा व आपल्याला व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
इकडे स्टॉप.
धन्यवाद.